राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री कबीर साहेब उर्फ सय्यद अली सरकवास यांचं चरित्र भाग पहिला. यांची निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1886, गुरुवार, इसवी सन 1964. श्री कबीर साहेब हे सुरुवातीस तुपाचा व्यवसाय करीत होते. तुपाचे डबे भरून ते चिमणहून सोलापूरला पाठवीत असत आणि त्या तुपाच्या पैशांच्या वसुलीसाठी ते सोलापूरला येत असत. असंच एकदा ते सोलापूरला पैसे वसुलीसाठी आले आणि पैसे वसूल करून सोलापूरहून इंचगिरीला श्रावण सप्ताहासाठी रेल्वेनं निघाले. रेल्वे स्टेशनवर ते आले असता रेल्वे यायला थोडा वेळ आहे म्हणून ते रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर बसून राहिले. पण येणारी आणि जाणारी कोणतीच रेल्वे त्यावेळेला नसल्यानं स्टेशन मास्तरनी त्यांना स्टेशन बाहेरील धर्मशाळेत जाण्यास सांगितलं. त्यावेळी कबीर साहेब त्या स्टेशन मास्तरना म्हणाले की, साहेब, माझ्याजवळ वसुलीचे पैसे आहेत, त्यामुळे जोखीम जास्त आहे, त्यामुळं मी स्टेशनवरच बसून राहतो. हे वाक्य ऐकल्यावर स्टेशन मास्तरनी त्यांच्याकडे एकदा नीट बघितलं आणि त्यांची साधी राहणी पोशाख बघून त्यांच्याकडे कसले पैसे आले असा संशय त्यांना आला आणि त्या स्टेशन मास्तरांनी या कबीर साहेबांना पैशाची पेटी उघडून दाखवण्यास सांगितलं. सुरुवातीला स्टेशन मास्तरांनी त्यांना नाव विचारलं तेव्हा कबीर साहेबांनी सय्यद अली सरकवास असं सांगितलं. हे सर्व संभाषण एक ब्राह्मण बाई जवळच उभी राहून ऐकत होती. कबीर साहेबांनी पेटी उघडल्यावर वरच्या बाजूला दासबोध, त्याच्या शेजारी जपमाळ आणि कापूर इत्यादी वस्तू आणि त्याच्या खाली पैसे ठेवायची पिशवी, काही सोनं आणि पाणी प्यायचा लोटा इत्यादी वस्तू होत्या. त्या ब्राह्मण बाईनं हे सर्व बघितल्यावर विचार केला की हे जातीनं मुसलमान गृहस्थ आणि यांच्याजवळ ब्राह्मण माणूस ज्या वस्तू बरोबर ठेवतो त्या वस्तू कशा काय? त्या अर्थी या वस्तू त्यांनी चोरून आणल्या असाव्यात असा संशय त्या बाईला आला आणि ही गोष्ट तिनं स्टेशन मास्तरांच्या कानावर घातली.
हे तर मोठं संकट आपल्यावर आलं असं समजून कबीर साहेबांनी श्री भाऊसाहेब महाराजांचं स्मरण केलं आणि ते जमलेल्या लोकांना म्हणाले की मी हा दासबोध तुमच्या हातात देतो. यातील दशक चौथा समास आठवा सख्य भक्ती निरूपण तुम्ही काढा. मी तुम्हाला हा समास तोंडपाठ म्हणून दाखवतो, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की हा दासबोध असलेली पेटी माझीच आहे. त्याप्रमाणे त्यांनी तो दासबोध समोरच्या माणसाच्या हातात दिला आणि त्यांच्या समोरच तो समास जसाच्या तसा म्हणून दाखवला. एवढंच नाही तर त्या समासावर थोडा वेळ निरूपणही केलं. ही त्यांची योग्यता पाहून लोकांना त्यांची चूक कळून आली आणि स्टेशन मास्तर, ती ब्राह्मणबाई आणि जमलेले लोक असं मिळून सर्वांनी त्यांचा सत्कार केला. त्यांना भोजन दिलं आणि पुढच्या प्रवासाची व्यवस्था केली. श्री कबीर साहेबांनी श्री भाऊसाहेब महाराजांकडून अनुग्रह घेतला होता. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा कट्टाचा नेम, पोथी वाचन, भजन हा दिनक्रम सुरू होता. कबीर साहेब हे जातीनं मुसलमान आणि उपासना हिंदू धार्मिक, हे वागणं चिमड गावातील लोकांना आवडलं नाही. चिमड तसंच बनहट्टी, तेरडाळ, महालिंगपूर, रामपूर आणि रबकवी या 5 गावातील मुसलमान लोकांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला आणि त्यांना वाळीत टाकलं. श्री कबीर साहेबांवरील बहिष्कार उठवायचा झाल्यास मुसलमानांचे धर्मगुरू म्हणजे पीर यांना बनहट्टीला बोलवायचं आणि त्यांच्याकडून कबीर साहेबांना मुस्लिम दीक्षा म्हणजे प्याला पिवे द्यायची आणि मग त्यांच्यावरील बहिष्कार उठवायचा असा बेत या 5 गावातील मुसलमान जातीनं केला. त्याप्रमाणे दिवस ठरला आणि मुस्लिम जमातीनं हैदराबाद इथल्या पीरास बनहट्टीला बोलावलं. याच सुमारास जमखंडीच्या एका मुन्शीलाल नावाच्या एका मुसलमान गृहस्थास भाऊसाहेब महाराजांनी अनुग्रह दिला होता आणि त्याला कबीर साहेबांना चिमड इथं जाऊन भेटण्यास सांगितलं. कर्मधर्म संयोगानं या मुन्शीलाल यांना हैदराबादचे पीर बनहट्टीस येणार आहेत असं कळलं आणि त्यानुसार ते पीरांच्या दर्शनासाठी बनहट्टीस आले. या मुन्शीलाल यांनाच तिथं जमलेल्या मुसलमान लोकांनी कबीर साहेबांना बनहट्टीस घेऊन येण्यास सांगितलं. त्याप्रमाणे श्री मुन्शीलाल हे चिमडास गेले आणि कबीर साहेबांना घेऊन बनहट्टीस आले. मुसलमान लोकांनी कबीर साहेबांची त्या पीर साहेबांची भेट घालून दिली. यावेळी श्री कबीर साहेब म्हणाले, मी एक गुरु केलेला आहे, जातीमधील भेदभाव मी मानत नाही, त्यामुळं मी आता तुम्हाला दुसरा गुरु करून घेणार नाही. मला एक बाप आहे, मी 2 बाप करून घेणार नाही.
हे संभाषण ऐकून हैदराबादचे पीर या कबीर साहेबांना एकांतात घेऊन गेले आणि त्यांच्याबरोबर बराच वेळ बोलणं केलं. त्यानंतर कबीर साहेबांच्या बरोबर त्या पीर साहेबांनी नमाज पढला. श्री कबीर साहेबांना नमाज पढता येत होता. नमाज झाल्यावर या दोघांनी एकत्रितपणे भोजन केलं. एकांतातून हे दोघेजण केव्हा बाहेर येतात आणि पीर साहेब काय निकाल म्हणजे फैसला देतात हे ऐकण्यास सगळे मुसलमान उत्सुक झाले होते. थोड्याच वेळात पीर साहेब बाहेर आले आणि जमलेल्या मुसलमानांना म्हणाले, कबीर साहेबांशी बोलणं झाल्यावर माझी खात्री झाली आहे की या 50 कोसाच्या परिसरात या कबीर साहेबांसारखा परमार्थी अधिकारी पुरुष तुम्हाला सापडणार नाही. त्याला तुम्ही त्रास दिलात तर त्यात तुमचंच नुकसान होईल. हे ऐकल्यावर कबीर साहेबांची कान उघाडणी करून त्यांना गुरुमंत्र म्हणजे प्याला पिवे देण्याऐवजी त्याच्याबरोबर पीराने नमाज पढून जेवणही का केलं याचा उलगडा तिथल्या मुसलमानांना झाला आणि तेव्हा लोकांनी कबीर साहेबांवरील बहिष्कार मागे घेतला. श्री कबीर साहेबांचं यथावकाश लग्न झालं आणि कालांतरानं त्यांना पहिलं पुत्ररत्न प्राप्त झालं. या मुलाचं नाव काय ठेवावं म्हणून कबीर साहेबांनी श्री भाऊ महाराजांना पत्र पाठवलं, पण बरेच दिवस झाले तरी महाराजांकडून या संदर्भात पत्र आलं नाही. मुसलमान धर्माप्रमाणे 40व्या दिवशी नामकरण विधी करायचा असतो, त्यामुळं कबीर साहेबांच्या सासूरवाडीकडील माणसं याबाबत गडबड करू लागली. 40व्या दिवशी कबीर साहेब हे 4 लोकांसोबत नेमास बसले होते. त्यावेळी नेमात त्यांना खुदासाब असा शब्द 3 वेळेला ऐकायला आला. महाराजांचं पत्र अद्याप आलेलं नव्हतं, त्यामुळं नेमात ऐकू आलेलं खुदासाब हे नाव आपल्या मुलाला द्यायचं असं त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी मुलाचं नाव खुदासाब ठेवलं. आश्चर्य असं की बारशाच्या दुसऱ्या दिवशी श्री भाऊसाहेब महाराजांचं पत्र आलं आणि त्या पत्रात त्यांनी मुलाचं नाव खुदासाब ठेवावं हे लिहिलं होतं. हे पत्र आणि पत्रातील नाव बघितल्यावर मात्र कबीर साहेबांचे सासरे, सासूबाई या सर्वांनी श्री भाऊसाहेब महाराजांकडून अनुग्रह घेतला. श्री कबीर साहेबांना एकूण 5 मुलं आणि 1 मुलगी झाली. पहिल्या मुलाचं नाव खुदासाब, दुसरा गंजीसाब, तिसरा राजेसाब, चौथा चंदूलाल, पाचवा महमद अली आणि मुलगी रसुलमा. श्री भाऊसाहेब महाराज यांच्याकडून नाम घेण्यापूर्वी श्री कबीर साहेब चिमड गावातील महाराजांचे अनुगृहीत जे शिंपी होते त्यांच्याबरोबर भजन करीत असत. या भजनाचा त्यांना नाद लागला आणि मनात श्री महाराजांचा अनुग्रह घ्यावा असं आलं. श्री महाराज सावळगीस आले आहेत असं त्यांना कळलं.
त्याप्रमाणे कबीर साहेब सावळगीस आले, पण तिथं गेल्या गेल्या त्यांना हगवण लागली, त्यामुळं त्यांना तिथं नाम घेता आलं नाही. पुढे महाराज जमखंडीस गेले. तिथं जाऊन नाम घ्यावं असं त्यांनी ठरवलं, पण त्या दरम्यान त्यांना ताप चढला. त्यांच्या मनात विचार आला की यावेळीही आपल्याला आता नाम मिळणार नाही. पण कबीर साहेबांनी निर्धार केला की अशा तापातच जाऊन नाम घ्यायचं, ही संधी चुकवायची नाही. आणि निर्धार केला असेल नसेल तोच त्यांचा ताप उतरला. आपल्या अंगात काहीतरी संचारलंय असं त्यांना वाटलं आणि उत्साहानं ते जमखिंडीला गेले. बरोबर चिम्मडचे साधक होतेच. या साधकांना बघताच श्री महाराज कबीर साहेबांकडे बघून म्हणाले की तुम्ही एक चांगला मुलगा आहे, त्या मुलाला नाम घ्यायचंय असं म्हणाला होतात, तो हाच का? त्यावर साधकांनी होकार दिला आणि हाच मुलगा असं सांगितलं. जमखंडी इथं श्री भाऊसाहेब महाराजांनी कबीर साहेबांना नाम दिलं. त्या जमखंडी मुक्कामात एक दिवस महाराज भोजनाला बसले होते. त्यावेळी त्यांच्या पंक्तीत श्री कबीर साहेबही होते. महाराजांनी ताटात वाढलेले थोडे पदार्थ खाल्ले आणि बाकीचे उरलेलं ताट श्री कबीर साहेबांच्या ताटात रिकामं केलं. त्याच पंक्तीत महाराजांचे एकनिष्ठ शिष्य श्री नंद्याप्पा होते. त्यांनी महाराजांना विचारलं, महाराज, आम्ही तुमच्याबरोबर गेली 30 वर्ष आहोत, पण आम्हाला तुमच्या ताटातील प्रसाद कधीच मिळाला नाही आणि या मुलानं 2 दिवसापूर्वी अनुग्रह घेतला तर त्याला हे भाग्य लाभलं हे कसं? तेव्हा महाराज म्हणाले, याचं नशीब थोर म्हणून त्याला हा प्रसाद प्राप्त झाला. नाम घेतल्यानंतर श्री कबीर साहेबांनी महाराजांना सांगितलं की मी अविंध मुसलमान आहे, आमच्या जातीत मांसाहार करतात. आता मी नाम घेतलंय तेव्हा मांसाहार करणं आता माझ्या दृष्टीनं निषिद्ध आहे का? हे ऐकून महाराज म्हणाले, तुमच्या जातभाईंच्या बरोबर मांसाहार करण्यास हरकत नाही, फक्त तू स्वतः हातानं ते खाण्यासाठी प्राणी कापू नकोस. पण श्री महाराजांनी मांसाहार करण्यास परवानगी दिली तरी जसजसे कबीर साहेब नामस्मरण करू लागले तसतसे त्यांना मांसाहाराची घृणा उत्पन्न झाली आणि त्यांनी पुढे कधीच मांसाहार केला नाही. श्री कबीर साहेब उर्फ सय्यद अली सरकवास यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.